बीड तालुक्यातील लिंगायत समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी मन्मथ स्वामी कपिलधार येथे आरक्षण बचाव यात्रेने दिली भेट. यावेळी मंदिर संस्थांकडून नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, ओबीसी नेते अविनाश भोसीकर, ओबीसी नेते रमेश बारसकर, बसव ब्रिगेडचे किशोर पाटील, सिद्धेश्वर ओरादे, सचिन लवाराले, शिवाजी भालेराव, विकास बिराजदार, अमोल पळसकर, महिला जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट अनिता चक्रे, कल्पना गोरे, पुरुषोत्तम वीर, युनुस शेख, संपादक बालाजी जगतकर, अजय सरवदे, गणेश खेमाडे, ॲडव्होकेट राजेंद्र कोरडे, लखन जोगदंड, सुशील काकडे, मिलिंद सरपते यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
कर्पूरनिर्मितं दीपं स्वर्णपात्रे निवेशितं साम्बजे नमः. संत शिरोमणी स्वामी महाराज की जगद्गुरु.
हर हर.